जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P Goat and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आलो आहे हाळीच्या बाजारामध्ये. जनावरांचा बाजार कसा आहे, व्यवहार कसे आहेत किंवा कशा प्रकारचे बैल वगैरे आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुढील प्रमाणे व्हिडिओ आपण केला आहे आणि त्यामध्ये जनावर कोणत्या प्रकारचे, कोणत्या जातीचे आहेत किंवा व्यवहार कसे चालतात आणि किती किमती आहेत हाळीच्या बाजारामध्ये. एकदम टॉपचे बैल आलेत, तर व्हिडिओ नक्की बघू. हाळी बाजारामध्ये आलोय.
एक पंच्याऐंशी सांगायला, एक पंच्याऐंशी.
अं, हे बैल बघून घ्या. अं, काळ्या बाण्या कलर मध्ये येतो एक कलर वगैरे बघा. अं, ह्या दादाचे आहेत बैल. किंमत काय सांगता दादा?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. बाजार काय म्हणतो आजचा? कसा आहे, कडक आहे का विकायला वगैरे का द्यायला चांगला आहे?
चांगला आहे बा, चांगला आहे की बाजार.
हा हा हाळीचा बाजार आज अं, तारीख अं, एक अकरा तारीख आहे, अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस.
हो, चांगला आहे. हा.
तर अं, बघून घ्या यांची बैल. बैल बघा. अं, किती दातावर आहे म्हणलं?
चार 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 आहे.
चार चार दातावरती आहेत. कामाला वगैरे
चांगले आहेत कामाला, बघून घ्यायचे, लावून घ्यायचे कामाला,
कामाला झोपलेले आहेत म्हणजे चांगले.
कामाला लावून घ्यायचे.
कामाला लावून घ्या म्हणतात दादा.
हा.
किंमत काय सांगता?
एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी हजार.
हा,
अं, व्यवहारला बसल्यास कमी जास्त होईल ना? कुठले आहात तुम्ही?
होईल की तपास. सोमनवाडी.
सोमनवाडी.
हा,
अं, तुमचं नाव आणि नंबर सांगता का?
माझं नाव नारायण किडमिडे,
नारायण किडमिळे. कुठं?
सोमनवाडी.
सोमनवाडी, तालुका अंबाजोगाई.
हा, अंबाजोगाई.
अं, तुमचा नंबर सांगा.
नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस.
पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव.
अं, तर मित्रांनो, घ्यायला विकायला बाजार हाळीचा चांगला आहे म्हणा. आज तारीख अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर बैल बघून घेतले दादाचे, अंबाजोगाईचे ते. ज्यांना कोणाला हे बैल आवडले तर कामाला वगैरे चांगले आहेत म्हण, तर तुमच्या प्रकारे तुमच्या पद्धतीने व्यवहार ह्यांच्याशी बोलून जोड बघून घ्या. काळा बाणा कलर आहे, कपाळावर चंद्रा. अं, किती दाता दातावरती आहे दादा?
चार चार आहेत.
चार चार दातावरती आहे ना?
हा,
बैल व्यवस्थित बघून घ्या. कामाला वगैरे कसे आहेत?
एक नंबर आहे सगळ्या कामाला.
काय म्हणलो?
एक नंबर आहे सगळ्या कामाला.
सर्व कामाला झुपलेले आहेत आणि एकदम नंबर एक आहे म्हणून कामाला वरती. अं, बैल बघून घ्या परत.
हा, हमारे.
किंमत काय सांगता?
किंमत त्यांचे दोन अकरा.
दोन लाख अकरा हजार.
हा, हिरेनापूरचे आहेत.
कुठले? रेणापूर.
हा
चालतं. तुमची दुसरी पण ती जोड आहे ना?
हा, ही पण आहे.
ते पण दावा. हे किती दातावरती मित्रांनो? दाता अं, दादाची दुसरी एक जोड आहे. काळा बाणा कलर, कपाळावरची एखादा चंद्र आहे, एका जरा थोडं आहे चंद्र. अं, काळा बाणा कलर आहे. किती सांगतात?
त्यांची सांगतात तीन लाख अकरा हजार.
तीन लाख अकरा हजार.
हा,
एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. अं, दाताला किती आहे?
दाताला आलेत आता कडाला.
दाताला आलेत म्हणा आता. तर बैल बघून घ्या. कामाला सर्वच आहे ना?
एक नंबर जोड आहे.
हा. कामाला सर्व कामाला चाललेली आहे इथं. तर जोड बघून घ्या. चला.
बैल बघून घ्या परत एकदा. जोड कसे आहे, एकदम टॉपचे आहे. आणि हाळी बाजारामध्ये एकदम मोठे मोठे बैल आलेत. किमती वगैरे म्हणजे एकदम टॉप क्वालिटीचे जनावर असल्यामुळे किमती पण तशाच आहेत. अडीच लाख, तीन लाख, साडेतीन लाख अशी किमती आहेत. बैल बघा. अं, दादा, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव आहे ठावरे प्रमोद.
आठावरे प्रमोद.
प्रमोद. अं, माझा नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास ब्याण्णव ब्याण्णव साठ एकोणसत्तर.
त्र्याहत्तर पन्नास ब्याण्णव साठ एकोणसत्तर.
हा.
अं, रेणापूर तालुका ना?
हा, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
हा.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला अं, हा जोड असेल किंवा तो जोड असेल काळा बांडा कलरमध्ये, तर ज्यांना कोणाला आवडलाय त्यांनी दादाशी संपर्क करा आणि तुमच्या पद्धतीने व्यवहार बघून घ्या. तांबडा बांडा कलर आहे. अं, किती दातावरती आहेत?
हे आता जोडलेत, नेमके जोडलेत.
जुळल्यात आता. तर अं, बघून घ्या बैल. कामाला वगैरे कसे आहेत?
कामाला नंबर एक.
का- सर्व कामाला चालतात मग. बैल बघा, जोड परत एकदा बघा, समोरून होतो परत. किंमत काय सांगायला याची?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार.
हम्म.
अं, कपाळावरती चंद्र आहे तुमचे पण थोडा थोडा शिक्के येतं.
हो
एक लाख साठ सांगायला ना?
हो.
व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो हो होतील.
अं, कुठले हो?
हे किनीचे आहेत, औसा तालुका.
किनी.
हा.
औसा तालुका. अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
अं, बबुरान पांडुरंग गोडगे.
बब्रुवान पांडुरंग वडगे.
गोडगे.
हा हा.
या शहाण्णव सदोतीस एकसष्ट एकोणऐंशी न- सहासष्ट.
शहाण्णव सदतीस एकसष्ट एकोणऐंशी सहासष्ट. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हा जोडा आवडलाय त्यांनी संपर्क करून तुमच्या पद्धतीने व्यवहार. बाडा जोड आहे हाळी बाजारामध्ये. अं, किती दातावरती आहे दादा?
सहा दात आहे.
सहा दातावरती आहे. कामाला वगैरे?
कामाला सर्व चालतात.
अं, सर्व कामाला चालतात मग. बैल बघून घ्या, मोठ्या करायचे इथं. दोन्ही पण जोड बघा. किंमत काय सांगता याची?
किंमत दोन वीस.
दोन लाख वीस हजार.
हा.
व्यवहारला बसल्यास कमी जास्त होईल ना?
हा, होय.
चालतं. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हे काळा पांढरा जोडा आवडलाय, सहा दातावरती आहे, तर अं, त्यांनी दोन यांचे जोड आहेत, हे एक ना दुसरा एक जोड आहे. त्यांचा नंबर सांगितलाय शेवटी आपण. तर अं, त्या प्रकारे तुम्ही व्यवहार करून घ्या तुमच्या पद्धतीनं. तर मित्रांनो, हे जोड बघून घ्या, जरा तांबडा आणि बांडा थोडा कलर मध्ये आहे. अं, किती दातावरती आहे?
सहा दात आहे, सहा.
सहा दाताला आहे मग. जोड बघून घ्या व्यवस्थित. अं, कामाला वगैरे कसं आहे दादा?
कामाला चांगले आहेत, कशाला लावून घ्या, काय अडचण नाही.
कामाला चांगले आहेत मग, कशाला पण लावून घ्या मग. अं, चांगले आहेत.
गाडीला चलतेत, आवताला चलतेत.
गाडीला अवताला सर्वच कामाला चालतात ना? अं, किंमत काय सांगता?
अडीच लाख.
अडीच लाख.
हा.
हा, व्यवहारला बसल्यास कमी जास्त होईल ना?
होत.
हा. अं, नाव सांगा तुमचं.
कृष्णा गोपाळ गुणाले.
कृष्णा गोपाळ गुणाले.
गुणाले. राहणार मोरशिवनी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
मोरशिवनी.
नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस झिरो एक झिरो चार झिरो नऊ.
नव्वद बावीस झिरो एक झिरो चार झिरो नऊ.
हम्म.
तर मित्रांनो, हे कोणाला हा मोठा जोड आहे, अं, अं, सहा दातावरती. ज्यांना कोणाला हा जोड आवडला आहे, कामाला वगैरे चांगला आहे. आता मोठा जोडा म्हणजे काय नाही, कामाला काय चांगलंच असेल, कारण अवसाना असेल तरच काम करणार ना. तर अं, ज्यांना कोणाला जोड आवडलाय त्यांनी दादाशी संपर्क सर- करा आणि तुमच्या प्रकारे व्यवहार करून घ्या. नंतर परत अं, किती दातावरती दादा?
चार चार हजार.
चार चार दात आहे.
हो.
बैल बघून घ्या. कामाला कसे आहेत?
चांगले आहेत मग, नंबर एक.
हा हा सर्वच कामाला झोपले आहेत ना?
हा, सगळं.
बैल बघून घ्या. हे चार चार दात आहेत ना?
हा, चार चार.
मोठा जोड आहे, चार दातावरती, कामाला वगैरे चांगले आहेत म्हण. किंमत काय सांगता?
दोन चाळीस.
दोन लाख चाळीस.
हा.
हा हा अं, व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर अं, तुमचं नाव सांगा.
बालाजी बाबराव देवकते.
हे पण तुमचेच आहेत का?
हा, ते आपले सर.
अं, तर मित्रांनो, हे बघून घ्या, हे पण जोड यांची. अं, खुरं वगैरे कट करून चालू यांचे. तर खुरं वाढले असतील, ते चलत राहते. आता जनावर म्हणलं की ते येतात गोष्टी. तर बघूया, हे किती दातावरती?
दोन दोन दात आहे.
हे दुसरे येते, दोन दोन दातावरती.
हम्म.
हे बघून घ्या, दुसरा जोड, त्याचा जोड. ह्याची काय सांगाल Price?
हिचे दोन दहा.
दोन लाख दहा हजार.
हम्म.
हे दोन्ही पण बघून घ्या. कामाला झोपले आहेत नाही पण?
हा, सगळ्या कामाला झोपले, गाडीला, अवताला सगळ्या झोपले.
हे पण कामाला झोपलेले आहेत. हम्म, हम्म. तुमचं नाव आणि परत नंबर एक सांगता का? नाव, नंबर सांगा.
बालाजी बाबराव देवकत्ते.
बालाजी बाबूराव देवकते.
हा, नंदन शिवनी. हा.
नंदन शिवनी.
हा.
कुठे येतं ते?
कुर्ळा, कंधार तालुका.
कुरुळा. हा, कंधार तालुका.
हा.
अं, तर नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो सात एकतीस छप्पन.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो सात एकतीस छप्पन. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हे चार अं, बैल येतं, म्हणजे दोन जोड, तर अं, हे आदतचे आहे आणि ते किती चार चार दात आहे ना?
हा, चार चार.
चार चार दात. तर ज्यांना कोणाला हे जोड आवडले त्यांनी यांच्याशी संपर्क करा त्यांच्या नंबरवरती आणि तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या. मित्रांनो, हा जोड बघून घ्या. अं, हे लाल कंधारमध्ये आहे. अं, ह्या दाताची जोड आहे. तर अं, काय किंमत सांगा याची?
अं, दोन लाख वीस.
दोन लाख वीस हजार. कामाला?
कामाला लावून घ्यायचं, उभाट्या पाळी आणायचं, उभाट्या नांगर आणायचं.
उभाटे पाळे आणायचे, उभाटे नांगर आणायचं.
उभारून.
पुन्हा नंतर अं, अं, किंमत दोन लाख चाळीस हजार सांगतात.
हं. दोन लाख वीस.
दाताला कसे ते?
हं. दाताला दोन दात, एक दोन दात, एक च- सहा दात.
अं, अलीकडला दोन दात आहे ना?
हं, हं.
अलीकडला दोन दात आहे, पलीकडला सहा दात आहे.
आणि सख्खी भाऊ आहेत म्हणून.
हा, सख्खे भाऊ आहे ते दोन बाजारामध्ये.
वडील आणि धाकटा.
तर हा हा हा
जिल्ह्यात जिल्ह्यात कुणी आहोत आणला नाही, मी आणला. किनी कदू.
जिल्ह्यात कोणा उठाल नाही म्हणतात दादा.
हा, गोपीनाथ भुरे.
हा, तुमचं नाव सांगा.
गोपीनाथ मोतीराम. हा, माझं नाव गोपीनाथ मोतीराम भुरे, किनी कदू.
नाव गोपीनाथ मोतीनाथ बुरे, किनी.
हा, किनी कदू. हा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हम्म. मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर चौदा सात हजार नऊ.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चौदा सात हजार नऊ. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हे भावा भावाची जोड जोड घ्यायची आहे, सख्खे भाऊ आहे ते,
सखी भाऊ. हं, एक ते सहा दात, एक दोन दात.
नाही एक सहा दात एक दोन दातावरती. तर जोड बघून घ्या, एकदम चांगला आहे, कामाला वगैरे सर्व कामासाठी चांगला आहे म्हण.
नंबर एक.
तर ज्यांना कोणाला हा जोड आवडला आहे त्यांनी संपर्क साधून यांच्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या प्रकारे तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या.
मुसाची सरी हाना.
मित्रांनो, जोड बघून घ्या, मोठा जोड आहे. अं, जुडलेला आहे ना?
हो, जा दाताला निघते आलेले आहेत.
अं, दाताला आता जोडायला आहेत म्हणून बघून घ्या व्यवस्थित जोडायला.
हो,
काळा बांडा कलर मध्ये आहे, हाळी बाजारामध्ये. काय किंमत सांगायला याची?
याची अडीच लाख सांगाले.
अं, अडीच लाख किंमत सांगायची त्यांनी. कामाला वगैरे कसे आहेत?
कामाला लावून घ्यायची पक्क्यानं
कामाला <coughs> झुपलेले आहेत चांगले, कामाला चांगले आहेत म्हण.
एकदम.
बाया पोर कोणीही धरू द्या, गरीब आहेत म्हण. तर बघा, अं, व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो ना, हो ना, बोलल्याच्या नंतर होईल.
हा हा तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव राजेश सुरेश पवार.
राजेश सुरेश पवार, नायगाव राहणार.
पवार, नायगाव राहणार. हम्म.
हम्म. नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकवीस शहाण्णव बत्तीस एकोणचाळीस.
चौऱ्याऐंशी एकवीस शहाण्णव बत्तीसशे एकोणचाळीस. मित्रांनो, ज्यांना कोणाला हे बैल आवडले तर आता जुड्या आलेत म्हण, तर ज्यांना कोणाला आवडलेत किंवा कामासाठी चांगल्या कामासाठी जर पाहिजे असतील तर ह्यांना संपर्क साधा आणि तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या. बैल एकदम टॉपचे आहेत कामासाठी. पांढरा पांढरा कलर मध्ये आहे थोडं. अं, हे आहे ते
ते आपल्या
मारत नाही ना,
मार ना मार ना.
पांढरा पांढरा कलर. काय सांगता किंमत त्याची? किंमत काय सांगता म्हणलं? एक पंच्याऐंशी किंमत सांगतो इथं. दाताला सहा सहा दात आहे.
आठ हजार दे म्हणाव की मग.
कामाला वगैरे कसे येतं?
कामाला नंबर कशाला बी लावून तुझ्या घरी नेऊन पैसे घेऊ आपण.
कामाला झोपलेले वगैरे येतं. त्यांनी म्हणतात काय जर खोड वगैरे असली तर घरी नेऊन देऊ किंवा पैसे देऊ परत, असं त्यांचं बोलणं आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला बैल आवडले तर हे किती दातावर आहेत म्हणलं तुम्ही?
सहा सात आता बघा.
सहा सहा दातावर ना? तर कामाला सर्व आहेत म्हणून चांगले. तर तुमच्या प्रकारे हे बैल जर आवडले तर तुम्हाला नंबर सांगतोय. नंबर काय म्हणलात?
अठ्ठ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी. नाव काय सांग?
महेश पाटील, आंबेगाव.
महेश पाटील, आंबेगाव. मित्रांनो, काळा बांडा जोड आहे. किती दातावर ते? दाताला कसे येतं?
चार चार.
चारशे दातावर आहे इथं. कामाला
गावाला नंबर एक कशाला लावून घ्या, गॅरंटी काय.
गुरायचं नाही, गुरायचं मारायचं नाही, जायचं काय.
कामाला वगैरे जपून घ्या म्हणून, झुलायचं मारायचं पुन्हा गुरायचं तसला काही प्रकार नाही असं म्हणतात त्यांनी. किंमत काय सांगता व्हायची? किंमत काय सांगता?
अडीच लाख.
अडीच लाख किंमत सांगतो तर. अं, व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल.
अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
सीताराम नरहरी सूर्यवंशी,
सीताराम नरहरी सूर्यवंशी, आंबेगाव, हं.
अहमदपूर तालुका. अहमदपूर तालुका.
अहमदपूर तालुका, अहमदपूर तालुका. अं, नंबर सांगा तुमचा. काय म्हणलो?
नव्वद शहाण्णव
मोबाईल नंबर घ्या यांचा, नव्वद शहाण्णव
त्र्याहत्तर एकोणसाठ चोवीस.
त्र्याहत्तर एकोणसाठ चोवीस.
हा
ज्यांना कोणाला हे जोडा आवडलाय चार दातावरती आहे ना, तर अं, त्यांनी यांना संपर्क अं, संपर्क करा आणि तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या.
हा हा.
मित्रांनो, सट्टा म्हणजे माहिती आहे का? बै सट्टा म्हणजे काय राहते बाजारामध्ये? हे बैल एक्सचेंज करतात. हे बैल दिलेत ते आणि ते ह्यांनी घेतले ते. तर अं, किती वर्ष झाले? किती हजार
छत्तीस हजार.
छत्तीस हजार सट्टे झाले. म्हणजे त्यांनी काय केलं तर हे जे बै- बैल आहेत,
चालणार राजा पाच हजार.
हे बैल आहेत ना, ते त्यांनी घेतलं होतं आणि ती बैल आहेत ती ह्यांच्या जाऊन गेले होतं. हे सट्टे बाज अं, सट्टा म्हणजे असं राहते बाजारामध्ये, बैल एक्सचेंज आणि त्याच्यावरती काय जी बोलायला जाते ती किंमत द्यावी लागते समोरच्या मालकांना, माहिती असेल ते त्यांच्या पद्धतीने ठरलं जातं. सांगा तुमचं.
सौरभ नागनाथ शिंगारे.
सौरभ नागनाथ शिंगरे.
हा.
कुठलं?
उजना.
उजना.
हा.
किती बैल आणला बाजारामध्ये?
बावीस.
बावीस.
हा.
हे सर्व दावा तुमचीच आहे का?
हो, आम
हे पहिल्या जोडीचे काय सांगायचं मग?
एकतीस.
एक लाख तीस हजार.
हो.
तर बैल बघून घ्या मित्रांनो. अं,
अ, हे चार चार दात. हो.
कामाला वगैरे
हो, लावून घ्या बाय.
कामाला बसून घ्या. दावण येतो बावीस बावीस दावण आहे त्यांची. काय सांगा?
एकतीस.
एक लाख तीस हजार सांगायला. कमी जास्त होईल ना?
हो होईल.
दाताला किती म्हणलो?
चार चार.
चार चार दात. मित्रांनो, चार चार दात आहेत दाताला. कामाला वगैरे झोपलेले आहेत म्हण आणि व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर याची किंमत काय सांगणार अजूनची?
त्यांचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. अं, पंधरा भांडा म्हणजे किती दातावर काय ते?
हा, सहा सहा आहेत.
दाताला कसे ते? सहा आहे ते.
हो.
ती किंमत आहे एक लाख एक लाख चाळीस हजार याची किंमत सांगायला.
एक चाळीस.
कामाला वगैरे झोपलेले आहेत का?
हो, झोपलेले.
हा. तर मित्रांनो, बैल बघून घ्या. दुसरी जोडी जोडी आहे यांची. अं, हे बैल बघा, काळा बांडा कलरमध्ये. अं, ह्याची काय सांगाल किंमत?
त्यांचे दीड लाख.
दीड लाख. दाताला कसे ते?
दाताला काढायत करतात.
हा, तर लाख काढायला का?
हो.
तर अं, दीड लाख किंमत सांगाल. कामाला झोपलेले वगैरे आहेत ना?
हो, झोपलेले वगैरे.
हा, ही जोडी बघून घ्या. मारत नाही का?
नाही नाही.
हो, काय माहित. हा.
कामाला वगैरे कसे होता?
अ, कामाला लावून घ्या बाय, उभा टाकून.
लाल कंदार.
त्यांचे साडेतीन साडेतीन साडेतीन.
दाताला कसे ते?
दाताला सहा सात दात.
कामाला कसे येते?
कामाला उभा टाकून लावून घ्या बा.
कामाला उभा टाकून लावून घ्या म्हणजे. समोरून बघा. खाली एक होतं मोठं. अं, हे सिंगल आहे का?
हा, शिंगला.
हे एकच बैल आहे. हा, ते जातावरती आहे चार जातावरती आहे ना?
हे चार दात. हा.
हा. अं, हे जोड याची किंमत काय सांगायला एखादा?
नव्वद हजार.
नव्वद हजार ना?
हा.
हम्म. अजून किती?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. का बना कलर परत तिला होते.
हे कडदात काढाले.
कर्जात काढायचं.
हो.
अं, कामाला वगैरे?
कामाला लावून घ्या उभा टाकून.
बैल बघून घ्या. हे बघा, हे तुला सांगायला एक लाख चाळीस हजार.
एक चाळीस.
अं, दाताला कसे आहे?
हे दाताला कडदात काढाले.
कर्जात काढायचं ना?
हो.
बघा, कामाला वगैरे?
कामाला उभा टाकून लावून घ्यायचं बा.
सर्व बैलांना कामाला रुटीन म्हणाले.
हो, सर्व बैल कामाला झोपलेले आहेत, गॅरंटीवर देऊ.
हे बघा, व्हिडिओ वगैरे लावतो, पाठीमागून लावतो. हे हिशोब.
अ, एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार.
हो.
अं, दाताला कसे येते?
सहा साधा.
सहा सात कामाला वगैरे?
कामाला लावून घ्या उभा टाकून, मारण्याचे काम आहे.
मार्के वगैरे पण आहेत ना?
नाही नाही नाही.
हा, बघून घ्या. हे यांची सर्व या काही सोबत आहे बैल.
हा, तिकडे दोन आहे, तिकडे दोन आहे.
लाल बांधामध्ये. याची किंमत काय सांगा?
ह्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हा.
सिंगल आहे का एक?
हा, सिंगलच आहे, सिंगल.
हे जवळपास त्यांचे हे एवढे आहेत, हे लावणीचे.
नका बस आले रे माझं, हिनं तापच दिलं बघ, कटाळलंय. हट, हट. मायला नाही सांग. अरे आपल्या हा
का?
हो, हे बी आहे.
अं, ह्याची काय सांगायला?
पंच्याहत्तर.
जोडलेला नाही?
हा, जोडलेला.
आणि ते?
अं, ते बी जोडाला.
जोडला ना?
हा.
कामाला?
कामाला लावून घे.
ह्याची काय सांगायला?
त्याची साठ.
आणि त्याची?
त्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर साठ.
मित्रांनो, अं, ज्यांना कोणाला बैल यांचे आवडले किंवा ज्यांना कोणाला घ्यायचे आहेत त्यांनी संपर्क साधा. तुमचा नंबर वगैरे सांगायला तुम्ही. अं, दादा, तुमचा नंबर सांगा.
सत्तर तीस चोपन्न शहाण्णव चोवीस.
सत्तर सत्तर तीस चोपन्न शहाण्णव चोवीस. नाव काय म्हणलो परत सांगाल का?
सौरभ नागनाथ शिंगारे.
सौरभ नाग नागनाथ शिंगारे.
हा.
अं, कुठल्या म्हणलो?
उजना उजना.
उजना, तालुका अहमदपूर तालुका उजना.
अहमदपूर.
अं, तर मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे, हे जवळपास बावीस जनावर जाऊ दे त्यांचे, बावीस बैल जाऊ दे. तर ज्यांना कोणाला आवडते त्यांनी तुमच्या पद्धतीने व्यवहार करून घ्या.